पुढल्या 6 महिन्यात आणखी एक विकेट पडणार. खासदार सुप्रिया सुळेंच्या निशाण्यानंतर चर्चांना उधाण. औरंगजेबाच्या कबरीच्या विरोधात राज्यभरात वातावरण तापलं. हिंदू कार्यकर्त्यांकडून कबर हटवण्याची वाढती मागणी. खुलताबादमध्ये कबर परिसरामध्ये कडेकोट पोलीस बंदोबस्त. औरंगजेबाच्या कबरीचं उदात्तीकरण होणार नाही, मुख्यमंत्र्यांनी ठणकावलं. विधान परिषदेसाठी महायुतीच्या शिलेदारांवर शिक्कामोर्तब. राष्ट्रवादीकडून संजय खोडके तर शिवसेनेकडून चंद्रकांत रघुवंशींना संधी. बीडमध्ये पुन्हा एकदा मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल. पेट्रोल देण्यास नकार दिल्यानं लोखंडी रॉडनं तरुणाला मारहाण. आणि पुण्यात कोयता गँगची घुसखोरी, पुणेकरांच्या घरात घुसून दहशत. 19 ते 21 मार्च दरम्यान विदर्भात अवकाळी पावसाचा इशारा. अनेक ठिकाणी पारा 40 डिग्रीच्या पार. उन्हाळी पिकांवर अस्मानी संकट. नाशिकमध्ये पोलीस आयुक्तालयात कुंभमेळा कक्ष आगामी सिंहस्थाकरता स्थापन होणार. पोलीस दल ठेवणार देखरेख.